शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे मध्यम आणि भारी जमिनीची भारी प्रकारची जमीन असेल ना, तर तुम्ही कोणत्या तूरवाणाची निवड केली गेली पाहिजे याच्याबद्दलचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे भारी आणि मध्यम स्वरूपाची जर जमीन असेल ना, तर तुम्ही कोणत्या तूरवाणाची तिकडे लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकता ना, त्याबद्दलचा असा हा व्हिडिओ. कारण बरेचसे शेतकरी आता तुरीची बियाण्याची सुद्धा तिकडे निवड करतायत, पण त्यांना योग्य पद्धतीचं बियाणं मिळणं आणि त्यांनी योग्य पद्धतीच्या बियाण्याची निवड करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुमच्याकडे जर भारी आणि मध्यम स्वरूपाची जमीन असेल ना, तर तुम्ही कोणते तूरवाण घेऊ शकता हे तुम्हाला नक्कीच माहीत असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच गोष्टी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला नक्कीच सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल किंवा आपल्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल ना, तर नक्कीच एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी इकडे घेऊन येत असतो. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमची भारी आणि मध्यम स्वरूपाची जमीन असेल ना, तर त्यामध्ये जर पांढऱ्या कलरची तूर जर तुम्ही निवडत असाल ना, तर तुम्ही तिकडे गोदावरी नावाची जी तूर येत असते ना, तुम्ही तिची तिकडे लागवड करू शकता. हे मध्यम स्वरूपाची आपल्याला तूर पाहायला मिळते, पांढऱ्या कलरची पाहायला मिळते आणि याची प्रोडक्शन क्षमता खूप चांगली आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर या तुरीमध्ये आपल्याला वान रोगाचा आणि मर रोगाचं प्रमाण प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतं आणि जर याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं ना, तर हे तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारी तूर आहे. हिचा जर आपण ड्युरेशनचा विचार केला तर हे 150 दिवसाचा वरची तूर आहे, म्हणजे मध्यम आणि भारी जमिनीमध्ये आपण हिला नक्कीच तिकडे घेऊ शकतो. यानंतर हे पाण्याचा ताक धरून ठेवणारी आहे आणि चांगल्या पद्धतीचं आपल्याला नक्कीच प्रोडक्शन देऊन जाणारी तूर आहे. यामध्ये जर दुसऱ्या तुरीचा विचार केला ना, तर आपण इकडे BDN 716 या तुरीची देखील लागवड करू शकतो. भारी जमिनीसाठी उत्कृष्ट असणार हे तुरीचं वाण आहे. या तुरीच्या आपले जे काही डाळ आहे ते खाण्यासाठी योग्य असते. यानंतर हे आपल्याला लाल कलरची पाहायला मिळते. यामध्ये मर रोगाचा आणि वान रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतं आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ झालं आणि मराठवाडा झालं, या तुरीचं खूप चांगल्या पद्धतीनं गाजवलं आहे. बरेचसे शेतकरी या तुरीची तिकडे लागवड करत असतात. यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही दप्तरी 48 या तुरीची लागवड तिकडे करू शकता. हे सुद्धा मध्यम आणि भारी जमिनीमध्ये घेण्यासाठी उत्कृष्ट तुरीचं वाण आहे. याची सुद्धा प्रोडक्शन क्षमता खूप चांगली आहे. 12 क्विंटलपर्यंत ते 15 क्विंटलपर्यंत हे उत्पादन शेतकऱ्यांना देऊन गेलेली तूर आहे आणि खूप जास्त हे फेमस सुद्धा सोशल मीडियावर झालेली आहे. त्यानंतर चारू तूर हे सगळ्यांनाच माहिती आहे शेतकरी मित्रांनो. चारू तुरीची लागवड बरेचसे शेतकरी खूप वर्षापासून करताना आजही ते चारू तूर निवडत असतात. त्याचं कारण म्हणजे मार्केटमध्ये चारू तुरीला मोठ्या प्रमाणात डिमांड असते, याची डाळ खाण्यासाठी उत्तम मानली जाते आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मर रोगाचं, वान रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात पाहायला मिळतो. BDN 716 आणि चारू हे सिमिलर तूर असं मला तरी वाटते, कारण मागल्या वर्षी मी या दोन्ही तुरीची लागवड केली होती. दोन्ही तुरींना चांगल्या पद्धतीचं प्रोडक्शन मला दिलेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही संपदा ह्या तुरीची सुद्धा भारी आणि मध्यम जमिनीमध्ये लागवड करू शकता आणि ते सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन जाऊन देणारी तूर आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर तुम्ही राजेश्वरी या तुरीची सुद्धा लागवड करू शकता.
बरेचसे शेतकरी जे काही पश्चिम महाराष्ट्र झालं, मराठवाडा झालं आणि विदर्भातही काही ठिकाणी या तुरीची लागवड मोठ्या प्रमाणात केली होती आणि त्यांनी सुद्धा राजेश्वरी या तुरीने सुद्धा चांगल्या पद्धतीचं प्रोडक्शन हे शेतकऱ्यांना दिलेलं आहे. म्हणून तुम्ही या तुरीची निवड सुद्धा भारी आणि जे काही हलकी मध्यम जमीन आहे तिच्यामध्ये तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने हे जे तुम्ही तुरीचे वाणं मी सांगितलेले आहे ना, याची लागवड तुम्ही मध्यम आणि भारी जमिनीमध्ये करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचं ह्या सगळ्या तुरी प्रोडक्शन देऊ शकते. फक्त आणि फक्त तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे की याचं व्यवस्थापन तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करणं महत्त्वाचं आहे. असं नाही की तुरीचं वाण घेतलं आणि ते आपल्याला 12 क्विंटल उत्पादन देईन असं काहीही नसते. त्याचं व्यवस्थापन हे तेवढंच महत्त्वाचं असते जेवढं आपण वाणं सिलेक्ट करत असतो. म्हणून तुम्ही वाणं जर सिलेक्ट केले ना, त्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करा आणि व्यवस्थापनाचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर इकडून पोस्ट करणारच आहे, ते नक्कीच जाऊन बघा. त्यासाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि साईडला असलेलं बेल आयकन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच होऊन जाऊ द्या. धन्यवाद.